नमस्कार. माझ्या आधीच्या व्हिडिओमध्ये धूपस्टिक वापरून क्रिस्टल्स कसे चार्ज आणि क्लिन्स करायचे हे मी तुम्हाला दाखवलं आणि त्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं की मला एक छान असा अनुभव, एक मस्त अनुभव त्यावेळेला जो येत असतो तो मी तुम्हाला माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये शेअर करेन. तर धूपस्टिक वापरून आम्ही आमचे सगळेच क्रिस्टल्स चार्ज करतो. तर नेमकं ज्यावेळेला आम्ही pendulum हे क्लिन्स करतो धूपस्टिकवरती, त्यावेळेला जो अनुभव येतो आणि त्यावेळेला जे दृश्य बघायला मिळतं ना, ते अगदी बघण्यासारखंच असतं. pendulumचा उपयोग एस्पेशली डाउजिंगसाठी करतात. तर नेमका pendulumचा उपयोग कुठे कुठे आणि कसा करू शकतो हे pendulumच्या क्लासमध्ये शिकवलं जातं. pendulumचे अनेक उपयोग आहेत. तर माझ्याकडे असे 3 pendulum आहेत आणि तेही मी टाईम टू टाईम क्लिन्झिंग आणि चार्जिंग करत असते त्याचं. तर ह्या pendulumची एक खासियत सांगते. ज्या वेळेला pendulumच्या समोर पॉझिटिव्ह एनर्जी येते त्यावेळेला pendulum clockwise डायरेक्शनमध्ये फिरतो, म्हणजे सरळ दिशेत फिरतो. आणि ज्या वेळेला समोर निगेटिव्ह एनर्जी असते त्यावेळेला pendulum अँटी क्लॉकवाईज फिरतो, म्हणजे विरुद्ध दिशेने फिरतो. तर इथे ज्या वेळेला हे pendulum आपण ह्या धूप स्टिकवरती धरतो तर तो नेमका कसा आणि कुठल्या दिशेला फिरतो हे तुम्हीच पहा. ह्या व्हिडिओमध्ये मी कुठेही स्पीड अजिबात ॲडजस्ट केलेला नाही आहे. जसा व्हिडिओ शूट झाला आहे ॲज it is हे दृश्य मी तसं अपलोड करते. बघा, ह्या धूपमध्ये किती पॉझिटिव्ह एनर्जी आहे आणि त्याप्रकारे हा pendulum त्याच्यावरती फिरतोय. जेव्हा जेव्हा मी हे pendulums अशा धूप स्टिकवर चार्ज करते ना, प्रत्येक वेळेला हा अनुभव येतो मला. म्हणजे प्रत्येक वेळेला हे छान दृश्य मला बघायला मिळतं आणि खरं तर मी ते खूप एन्जॉय करते. खूप छान वाटतं बघायला ते. तुम्हाला पण जर तुमचे क्रिस्टल्स चार्ज करताना जर काही असे छान अनुभव जर येत असतील ना, तर आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा. आम्हाला ते वाचायला नक्की आवडेल. मी पुन्हा एकदा रिपीट करते की तुमचे जे काही क्रिस्टल्स तुमच्याकडे असतील, क्रिस्टलच्या ज्या काही वस्तू असतील, त्या महिन्यातून ॲटलिस्ट एकदा कुठल्याही पद्धतीने क्लेन्स आणि चार्ज नक्की करा. माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये मी क्रिस्टल्स चार्जिंग आणि क्लेन्झिंगची एक खूप सुंदर आणि एक स्पेशल पद्धत दाखवणार आहे. त्यासाठी आमचं चॅनल फॉलो करा, म्हणजे सबस्क्राईब करा आणि असे हे जे आमचे छान छान व्हिडिओज आहेत ते जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. भेटूया आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.